आज कुसुम महोत्सवाचा तिसरा दिवस आहे आणि अर्थातच हा शेवटचा दिवस आहे. मी अशा एका स्टॉलवरती आहे ज्या ठिकाणी हे मंडला पेंटिंग या शॉपचं नाव आहे आणि या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारचं आपण घरामध्ये ज्या पेंटिंग्सच्या सजावटी करतो त्या पेंटिंग्स या ठिकाणी अवेलेबल आहेत आणि त्यासुद्धा स्वतःच्या हाताने ह्या सगळं काही बनवलेलं आहेत. ज्यांनी बनवलेलं आहे ते आपल्यासोबत आहेत. काय सांगाल, तुमच्यापाशी कोणकोणत्या प्रकारच्या पेंटिंग मिळतात आणि कशा प्रकारे बनवतात?
महादेवांच्या पेंटिंग्स, शिवाजी महाराज.
हम्म, हम्म,
आता हे शीख सिम्बॉल आहे, शीख सिम्बॉल आहे.
हम्म, हम्म, हम्म,
अजून हे गुरु नानक आहेत, गुरुदेव, आणि हे राम आहेत.
हम्म, हम्म. बर,
असे वेगळे वेगळे मिळतील. स्वामी समर्थ, आता हे स्वामी समर्थचं गेलं एक, आणि आता असे मिररचे पण मिळतील बनवून.
हां, ओके ओके,
इंटेरियरमध्ये कोणतेही डिझाईन्स असे बटरफ्लाय तेही मिळतील. नेमप्लेटही मिळेल मंडलामध्ये.
हम्म, हम्म,
बुद्धांच्या मिळतील, लक्ष्मीचे पावले आहेत तेही मिळून जाईल.
हम्म, हम्म, हम्म. ओके, तर आपण पाहिलं तर या ठिकाणी वेगवेगळ्या महापुरुषांची जी काही पेंटिंग्स आहेत ती हे स्वतः यांच्या हाताने बनवलेलं आहे. घरामध्ये आपण एक शाहू फुले आंबेडकर कुठल्याही महापुरुषांच्या पेंटिंग बनवतात. अगदी बुद्धापासून ते लक्ष्मीची पावलं सुद्धा यांनी स्वतःच्या हाताने पेंटिंग केलेली आहेत. हे जर पाहिलं तर मॅडम याला नेमकं काय म्हणतात याला?
आलं मंडला पेंटिंगच आहे हे पण, आणि मेडिटेशन करायला हे छान असतं.
मंडला पेंटिंग. हां, मेडिटेशनसाठी याला मंडला पेंटिंग असं म्हणतात. मेडिटेशनसाठी आपण घरामध्ये जर करताय का भिंतीवर लावलं तर खूप छान प्रकार याचा दिसू शकेल. खरं तर म्हणजे की ह्याला साधारणतः किती दिवस लागतात बनवण्यासाठी?
ह्याला आता मला 1 महिना लागला, मी कंटिन्यू बसत नव्हते, तर 1.5-2 महिने जातात.
बरं, अच्छा, म्हणजे दिवसातले किती तास तुम्ही देता होता याला?
मला माझा दिवस जायचा दिवसातला.
बापरे, तर महिनाभर लागला या पेंटिंगला.
हो हो, महिनाभर.
ह्याचा काय किंमत आहे याची?
ह्याचे सध्या 15,000 आहे, 15,000च्या वर आहेत याचे प्राइजेस.
ओके, अगदी 15,000 रुपयापासून ते 1000 रुपयापर्यंत या ठिकाणी पेंटिंग आपल्याला पाहायला मिळतात. अगदी आपण ही जर पेंटिंग पाहिली तर गौतम बुद्धांचं यावरती चित्र आहे आणि हे सगळी काही त्यांनी डिझाईन या ठिकाणी बनवलेली आहे. एकंदर हे पाहिलं तर महादेवाची पेंटिंग या ठिकाणी सुंदर अशी महादेवाची पेंटिंग यांनी स्वतः हातानं बनवलेली आहे.
ऑर्डर्स कस्टमाइज करूनही मिळते.
अगदी अगदी, म्हणजे ऑर्डर्स तुम्ही ज्या प्रकारे दिला त्या प्रकारे हे स्वतः बनवून देतात. मिररचा असेल किंवा कुठलीही पेंटिंग तुम्हाला जर करता करून घ्यायची असेल तर तुम्ही अशा प्रकारे तुम्ही करून घेऊ शकता.
आता लिपन आर्ट आहे, लिपन आर्ट.
हे काय आहे? निप्पन आर्ट.
हां.
ओके, जर करता हे निप्पन आर्ट आहे, जर करता तुम्ही भिंतीवरती हे असं लावलं तर सुंदर असं एकंदर तुमची घराची सजावट सुंदर अशी दिसेल. सुंदर सुंदर अशा पेंटिंग्स आहेत. याला काय म्हणतात?
आता हे पण मंडलाच पेंटिंग आहे.
बरं.
तर हे लावले ना पॅक म्हणून ते दिसत नाही क्लिअरली.
हां. ओके. तर या ठिकाणी वेगवेगळ्या महापुरुष असतील, वेगवेगळ्या डिझाईन्स असतील, या सगळ्या डिझाईन्स या स्टॉलवरती आपल्याला पाहायला मिळतात. खरं तर आज कुसुम महोत्सवाचा शेवटचा दिवस आहे आणि शेवटचा दिवस म्हणजे की तुम्ही राहायला तुमचा ॲड्रेस सांगा, कारण की प्रेक्षक म्हणजे आमचे चॅनलचे जे काही आहेत व्ह्युअर्स त्यांना म्हणजे तुम्हाला संपर्क साधायचा असला तर कुठे यावं लागेल?
हां. मी कला मंदिरला राहते, तर कला मंदिरच्या पाठीमागे.
तर या ठिकाणी वेगवेगळे महापुरुष असतील, वेगवेगळे पेंटिंग्स असतील, तुम्हाला ज्या प्रकारची पेंटिंग हवी आहे त्या प्रकारची पेंटिंग ही स्वतः आपल्या स्वतःच्या हाताने बनवून देऊ शकतात. आणि तुम्ही जर करता ही घरामध्ये सजावटीसाठी पेंटिंग त्या लावली तर नक्कीच चांगल्या प्रकारे तुम्ही सजावट करू शकता. कॅमेरा पर्सन जयसह नितीन नरवाडे, Namaste Nanded.